श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. घटना अशाच का घडतात? माझ्या जीवनात अशाच घटना का घडतात हे समजण्याकरता दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. एक, मला माझ्या जीवनाचा उद्देश समजणं, या जगामध्ये, या पृथ्वीवर मी का आहे हे समजणं. आणि दुसरी गोष्ट, माझा उद्देश मला समजल्यानंतर तो पूर्ण करण्यासाठी मला काय करायला हवं, तिथपर्यंत मी कसं पोहोचणार, त्याचा मार्ग काय, या गोष्टीवर काम करणं. अनेकदा आपण आपल्या आजूबाजूला बघतो की जीवनात एखादी गोष्ट मिळवायची असेल, एखादं धैर्य मिळवायचं असेल, लक्ष्यप्राप्ती करायची असेल तर त्यासाठी मार्गक्रमण करणं आवश्यक असतं, मार्ग आखणं आवश्यक असतं. इथे मात्र बरोबर याच्या उलट होतं. भौतिक जीवनात धैर्यप्राप्तीसाठी धैर्य समोर ठेवून कामाला सुरुवात होते, वाटचाल सुरू होते. परंतु माझ्या जीवनाचं कारण, उद्देश समजताना मात्र आधी चालायला सुरुवात होते आणि एका विशिष्ट ठिकाणी आल्यानंतर आपोआपच समजतं, अरे हाच तर माझ्या जीवनाचा उद्देश आहे. जसं जगातील प्रत्येक रस्ता हा तुमच्या घरापर्यंत जातोच, तसेच प्रत्येक मार्ग तुम्हाला तुमच्या इच्छित स्थळी पोहोचवतो. अनेकदा लॉजिकली हे पटत नाही, अरे असं कसं शक्य आहे? जगातल्या कुठलाही रस्ता घ्या, तो तुम्हाला तुमच्या घरापर्यंत पोहोचवू शकतो किंवा जगातला प्रत्येक रस्ता हा तुमच्या घराकडे तुम्हाला घेऊन जाऊ शकतो. तसेच आपल्या आयुष्यातला प्रत्येक क्षण, प्रत्येक मार्ग हा तुम्हाला तुमच्या इच्छित स्थळी, तुमच्या जीवनाच्या उद्देशापर्यंत पोहोचवतो किंवा पोहोचवू शकतो. यासाठी काही गोष्टी समजणं आवश्यक आहे. खरं तर प्रत्येक पावलागणिक आपल्यासाठी गायडन्स अवेलेबल आहे, मार्गदर्शन उपलब्ध आहे. फक्त हे मार्गदर्शन मिळवण्यासाठी आपल्यामध्ये काही गोष्टी असायला हव्या. सर्वप्रथम जर मला माझ्या जीवनाचा उद्देश जाणून घ्यायचा असेल तर त्याविषयी तळमळ हवी, ज्वलंत इच्छाशक्ती हवी, इच्छा हवी की मला माझ्या जीवनाचा उद्देश कळायलाच पाहिजे. ज्यांना असे प्रश्न त्रास देतात त्यांच्या आयुष्यात त्यांची उत्तरे सहजतेने मिळतात. आपलं जीवन आपल्याला नेहमी संकेत देत असतात, संदेश देत असतात, ज्यामुळे आपल्याला आपल्या जीवनाचा उद्देश कळतो. अनेकदा संकेतांकडे, या संदेशाकडे आपण दुर्लक्ष करतो आणि दुर्लक्ष केल्याने त्याच त्याच ठिकाणी फिरत असतो. अनेक जण आपल्या आयुष्यात उद्देश न समजल्यामुळे त्या चक्रातून कधी बाहेरच येत नाहीत. जसं फिश टँकमध्ये एखादा मासा मध्ये असलेल्या झाडांभोवती गोल फिरत असतो. त्या माशाला वाटतं मी फार मोठी मार्गक्रमणा करतोय, फार मोठा प्रवास करतोय, पण आपण जाणतो की मासा तिथल्या तिथेच फिरत असतो. अनेकांच्या जीवनात त्यांचं फिरणं हे दिशाहीन धैर्यहीन असतं. जन्म झाला, शिक्षण घेतलं, नोकरी केली, लग्न झालं, मुलंही झाले आणि उतारवय पूर्ण केलं. यापेक्षा यांच्या जीवनात वेगळं काहीच असतं नाही. याचं कारण त्यांनी आजूबाजूला आलेल्या जीवनाने दिलेल्या संकेतांना ओळखलंच नाही, तिकडे लक्षच दिलं नाही. त्यामुळे त्यांचं जीवन हे गर्दीतला एक भाग बनून गेला. ज्यावेळी ज्या व्यक्तीला हे समजतं की माझ्या जीवनात काहीच निश्चित कार्ययोजना आहे, काही निश्चित उद्देश आहे आणि त्या कार्ययोजनेनुसार निश्चित उद्देशानुसार मला संकेत मिळत आहेत, तेव्हा एकच काम उरतं की येणारे जे संकेत आहेत त्याप्रमाणे आपण पावलं टाकणं. जीवनात घडणारी घटना आपल्याला त्याच निश्चित कार्ययोजनेपर्यंत, निश्चित उद्देशापर्यंत घेऊन जात असते. पण अनेकदा त्या घटनांच्या मागे असलेल्या कारणांनी उकळ न झाल्यामुळे आपण दुःख करतो. आपल्या जीवनात ज्या घटना घडतात त्यामुळे त्यामागे मुख्यत्वे तीन कारणं असतात. त्यातलं ज्वलत इच्छाशक्ती. त्यातलं पहिलं कारण काय असेल तर आपली ज्वलत इच्छाशक्ती, ज्याला इंग्रजीमध्ये डीप डिझायर म्हणतात. निसर्गाला नियम सांगतो की ज्या प्रकारच्या इच्छा, ज्वलत इच्छा आपल्या मनात असतील तशीच लोकं, तशीच घटना आपण आपल्याकडे आकर्षित करतो. अनेकदा कळत न कळत आपणच पेरलेलं बीज या घटनांच्या रूपाने आपल्यासमोर येत असतं. ज्या प्रकारच्या इच्छा, ज्वलत इच्छा आपल्या मनात असतील तशीच लोकं, तशीच घटना आपण आपल्याकडे आकर्षित करतो. यावर अनेक जणांचं असंही म्हणणं पडलं की कुठली इच्छा आम्ही ठेवायच्या आणि कुठल्या नाही हे आमच्या हातात नाही. तर काही जण म्हणतात की हे स्वयंचलित आहे, हे स्वयंघटित आहे. कदाचित ते बुद्धीलाही पटेलही, परंतु आपल्या मनात एखादी इच्छा का प्रकट होते हे रहस्य ज्याला समजलं त्याच्यासाठी जीवनाचा उद्देश समजणं अत्यंत सोपं आहे. दुसरं कारण आहे जागृती. आपल्या जीवनात घडणाऱ्या घटनांच्या मागे दुसरं कारण काय असेल तर आपण जागृत ठेवण्याकरता अनेकदा काळाच्या ओघात अनेक जण बेहोशीमध्ये जगायला लागतात.
जागरूकता मागे पडते आणि जागरूकता नसल्यामुळे अनेक येणारे संकट, अनेक येणारे संदेश यांच्याकडे आपण दुर्लक्ष करतो किंवा केलं जातं आणि मग हे दुर्लक्षच अधोगतीकडे जाण्यासाठी भाग पाडतं. येणारे संकेत कसे ओळखायचे आणि जागृत कसं राहायचं यासाठी काय करायला हवं हे जाणणं म्हणजे आपल्याला आपल्या जीवनाचा निश्चित उद्देश, कार्ययोजना समजण्यासाठी मदत केल्यासारखं आहे. योग्य मार्गावर राहण्यासाठी तिसरं महत्त्वाचं कारण, आयुष्यात घडणाऱ्या घटना अनेकदा नकारात्मक वाटतात, पण याच घटनांमुळे वाट भरकटलेली व्यक्तीही परत आपल्या मार्गावर येते. अशा घटनांचा मार्ग हाच उद्देश असतो. अनेकदा सुरुवातीचे पावलं लोक व्यवस्थित चालतात आणि त्यांना त्यांच्या नकळत मार्ग बदलत जातो. हा बदललेला मार्ग त्यांच्या जीवनाच्या निश्चित कार्ययोजनेपासून लांब घेऊन जायला लागतो. जेव्हा जीवनाच्या मुख्य कार्ययोजनेपासून आपण लांब जायला लागतो तेव्हा जीवन आपल्याला परत मार्गावर आणण्यासाठी काही घटना घडवत असतं आणि या घडलेल्या घटना आपल्याला मूळ मार्गावर आणून ठेवतात. यातून अनेक प्रश्न उभे राहतात. यातील पहिला प्रश्न उभा राहतो की माझ्या ज्वलंत काय इच्छा आहेत, कुठल्या ज्वलंत इच्छा मी ठेवाव्यात. तर अनेकांचा दुसरा प्रश्न येतो की सुरुवातीची माझी इच्छा फार ज्वलंत असते, मला ते मिळालंच पाहिजे अशी फार इच्छा असते. काही दिवसानंतर मात्र होश जातात, जागरूकता जाते आणि त्या इच्छेची तीव्रता कमी होत जाते. तर तिसरा प्रश्न येतो, मी चालतोय हा मार्गच बरोबर की दुसरा मार्ग बरोबर, हे ठरवायचं कसं? कारण मला कुठे पोचायचं आहे हेच मला माहीत नाही आणि जेव्हा मला कुठे पोचायचं हे माहीत नसतं त्यावेळेला मी चुकून उलट्या दिशेला चालतो असेल तर? असे अनेक प्रश्न लोकांच्या मनात येतात. तर अनेकांना वाटतं माझ्या जीवनात जे घडतंय हाच माझ्या जीवनाचा उद्देश असेल, हीच निश्चित कार्ययोजना असेल, तर याचा अर्थ मी योग्य दिशेने आहे. पण सत्य जाणण्यासाठी एका प्रश्नाचं उत्तर तुम्हाला स्वतःला द्यावं लागेल. जसे एका प्रशिक्षण शिबिरामध्ये मला एकच प्रश्न केला की आता मी जे करतोय हाच माझ्या जीवनाचा उद्देश आहे की नाही हे कसं ओळखायचं? यावर समोर बसलेल्यांना मी एक प्रश्न विचारला. प्रश्न अत्यंत साधा पण विचार करण्यालायक होता. प्रश्न असा होता, समजा तुमची शारीरिक स्थिती खूप चांगली आहे, शरीर खूप धडधाकट आहे, निरोगी आहे, त्याचबरोबर तुमच्याकडे आर्थिक विवचना नाही, तुमच्याकडे आर्थिक भागात सुबत्ता नाही, तुमच्या मागे पैसे कमवण्याची विवचना अजिबात नाही, असं असेल तर तुम्ही काय कराल?
समोर बसलेल्या अनेकांच्या डोळ्यात प्रश्नचिन्ह आलं. शरीर निरोगी आहे, धडधाकट आहे, प्रचंड आर्थिक सुबत्ता आहे. अशा वेळेस तुम्ही सध्या जे काम करताय तेच काम कराल की यापेक्षा वेगळं काही काम कराल? तुम्ही आता नोकरी करत असाल, व्यवसाय करत असाल, हेच काम आर्थिक सुबत्ता आणि चांगलं शरीर असलं तरी कराल का वेगळं काही कराल? समोर बसलेल्यांपैकी 99% लोकांनी सांगितलं आम्ही वेगळं काम करू. माझ्यासमोर बसलेल्या 1% लोकांनी सांगितलं माहीत नाही. माझ्या व्यक्तिगत सर्वे सांगतो की ज्या वेळेस लोकांना हा प्रश्न विचारला जातो त्यावेळेस बहुतांश लोक उत्तर हेच येतं, आम्ही वेगळं काहीतरी करू. म्हणजे याचा अर्थ हाच होतो की आता तुमच्याकडे शारीरिक आणि आर्थिक सुबकता नाही किंवा या दोन्हींपैकी एक गोष्ट नाही, म्हणून तुम्ही आहे ते काम करताय. हे काय काम करताना तुमच्याकडे दुसरा पर्याय उपलब्ध नाही म्हणून तुम्ही हे काम करताय. समोर बसलेला शांत झाले. याचा अर्थ असा की तुम्ही करत असलेल्या कार्यात तुम्हाला पूर्ण समाधान मिळत नाही. यापेक्षा अजून काहीतरी वेगळं करण्याची तुमच्या मनात इच्छा आहे. ज्या अर्थी मला संधी मिळताच वेगळं काम करावंसं वाटतं, याचा अर्थच मला जीवनाचा उद्देश पूर्णपणे समजलेला नाही. ज्यांना त्यांच्या आयुष्यात त्यांचा उद्देश समजतो त्यांना त्यांच्या आयुष्याची निश्चित कार्ययोजना समजते. त्यांच्या बाबतही असं होत नाही. याचा अर्थ आपण आत्ता करत असलेल्या कामात नाखुश आहोत असाही होत नाही, पण संधी मिळताच यापेक्षा चांगलं काम करण्याची इच्छा मनात आहे. याचा अर्थ आत्ता तुम्ही जे काम करत आहात हेच काम करण्यासाठी तुम्ही पृथ्वीवर आला आहात असा विश्वास मनामध्ये तयार झालेला नाही. हीच माझी निश्चित कार्ययोजना आहे हे पटत नाही. ज्याला समजतं की माझा जन्म फक्त याच कारणासाठी झालेला आहे, तेव्हा कुठल्याही स्थितीत तो तेच काम करतो. जगातील अनेक महान उदाहरण त्याच्यासमोर येतील. मग शिवाजी महाराजांपासून ते सचिन तेंडुलकरपर्यंत, लता मंगेशकरपासून तर आचार्य चाणक्यापर्यंत अनेक लोकांचा विचार करून बघा. सचिन तेंडुलकरांनी प्रचंड पैसे मिळवून सुद्धा क्रिकेट खेळणं त्यांनी सोडलं नाही. तर क्रिकेट खेळणं हाच त्यांच्या जीवनाचा उद्देश होता, त्यातच त्यांना आनंद मिळत होता. लता मंगेशकरसारख्या गायिकांसाठी गाणं म्हणणं हा त्यांच्या व्यवसायाचा भाग नसून जीवनाचा उद्देश होता. शिवाजी महाराजांसाठी स्वराज्य मिळवणं हाच फक्त त्यांच्या जीवनाचा उद्देश होता. असे अनेक लोक आहेत, इतिहासात त्यांची नावं नाहीत, परंतु जीवनाचा उद्देशच त्यांचा आनंद देऊन गेला. त्यांना त्यांच्या आर्थिक शारीरिक सुबत्तेपेक्षाही महत्त्वाचं होतं त्यांच्या जीवनातील कार्य. तुमच्याही जीवनातील असा काही उद्देश आहे का? तुमच्याही बाबतीत हे घडतंय का? एकदा करून बघा.
व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा व जो कोणी चॅनलवरती नवीन असेल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.